आता कुणाला देखील या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही. अखेर लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे. ऑगस्ट महिन्याचाच हप्ता नव्हे तर आता सप्टेंबर महिन्याचा देखील हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. सरकारला ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा ऑगस्ट महिन्यामध्येच वाटप करायचा होता, मात्र तांत्रिक अडचणीमुळे ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करण्यास सरकारला उशीर झाला आणि या कारणामुळे सरकारने आता दोन हप्ते जाहीर करण्याचा निर्णय घेतला असून आता ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारे आता दोन्ही हप्ते सरकारने जाहीर केले असून दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली जात आहे. राज्यातील दोन कोटी दहा लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारने या ठिकाणी मंजूर केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे हे जमा केले जाणार आहेत. डी बी टी अंतर्गत पैशांचे वाटप केले जाणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी अतिशय महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललं असून आता पैसे वाटप केले जाणार आहेत. ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना त्याचबरोबर बँकांना देखील सरकारने आता तातडीच्या सूचना या ठिकाणी दिल्या असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. ज्या बँकेमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला आहे त्याच बँकेमध्ये ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता अशा प्रकारे दोन्ही हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये वाटप केले जाणार आहेत. जर तुम्हाला देखील आता सर्वात आधी दोन्ही हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये मिळवायचे असतील तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. सरकारने हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी केली असून आता छत्तीस जिल्ह्यांपैकी सर्वात आधी सतरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत. म्हणजेच की पहिल्या टप्प्यासाठी सतरा जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. एकंदरीत जर विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. म्हणजेच की तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप केले जाणार असून सर्वात आधी सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता या सतरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत.
जर तुम्हाला देखील असं वाटत असेल की सर्वात आधी आमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि पंधरावा हप्ता जमा व्हावा, तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये आला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवार असतील, त्याचबरोबर महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर होण्याची शक्यता होती आणि त्याचनुसार आता सरकारने दोन हप्ते जाहीर केले आहेत. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. खरे तर आता सरकारला या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा ऑगस्ट महिन्यामध्येच द्यायचा होता, मात्र तांत्रिक अडचणीमुळे आणि निधीची तरतूद नसल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करायला सरकारला या ठिकाणी खूप उशीर झाला आणि त्या कारणामुळे आता सरकारने दोन हप्ते जाहीर करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला असून ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. डीबीटीच्या माध्यमातून पैसे या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. तर आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता आता सरकारच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना त्याचबरोबर बँकांना देखील तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता पहिल्या टप्प्यासाठी सतरा जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे आणि पहिला टप्पा वाटप झाला की लगेच दुसरा टप्पा वाटप केला जाईल आणि दुसरा टप्पा झाला की लगेच तिसरा टप्पा वाटप केला जाईल. अशा प्रकारे दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यासाठी सतरा जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता या सतरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत. तर आता सर्वात आधी कोणत्या सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत ते आपण पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता फक्त या ठिकाणी स्क्रीनवरती लक्षपूर्वक पाहत चला, जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या सतरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत आपण ते पाहत आहोत. जर या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती पैसे जमा होतील. त्यासाठी आता लक्षपूर्वक पाहत चला, सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता सर्वच लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांच्या लाभासाठी सर्वच लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये ते काम तुम्ही या ठिकाणी पूर्ण करू शकता आणि ते काम केलं तरच तुम्हाला हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तर आता फक्त पाच मिनिटाचं कोणतं काम आहे आणि हे काम कसं करायचं आणि का करावं लागणार आहे ते देखील आपण थोडक्यामध्ये पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. आता सर्वात आधी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्त्याचे वाटप या ठिकाणी केले जाणार आहे ते आपण पाहूयात आणि त्यानंतर महत्त्वाची बातमी पाहूयात. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता जिल्ह्यांची यादी आपल्याला पाहायलाच मिळत असेल. आता पहिला जो जिल्हा आहे तो आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे आणि पंधराव्या हप्त्याचे पैसे वाटप करण्याचे या ठिकाणी निर्देश देण्यामध्ये आले असून अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी दुसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी यवतमाळ आहे, तिसरा जिल्हा पुणे, त्यानंतर चौथा जिल्हा सातारा आहे, पाचवा जिल्हा सोलापूर आहे, सहावा जिल्हा धाराशिव आहे, सातवा जिल्हा अहिल्यानगर आहे, आठवा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे, नववा जिल्हा बीड आहे, दहावा जिल्हा परभणी आहे, अकरावा जिल्हा जालना आहे, बारावा जिल्हा जळगाव आहे, तेरावा जिल्हा गोंदिया आहे, चौदावा जिल्हा नाशिक आहे, पंधरावा जिल्हा या ठिकाणी नागपूर आहे, त्यानंतर सोळावा जिल्हा रत्नागिरी आहे आणि सतरावा जिल्हा हा पुणे आहे, सॉरी सतरावा जिल्हा या ठिकाणी पालघर आहे. अशा प्रकारे पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैशांचे वितरण केले जाईल. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जातील. अशा प्रकारे साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप केले जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर आता नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी आता सर्वच लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आणि बातमी या ठिकाणी समोर आली आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता लक्षपूर्वक बघा, मुख्यमंत्र्यांनी तातडीचे आदेश या ठिकाणी दिले असून पैसे वाटप करण्याचे नियोजन झाले आहे. मोबाईलवरती आता कोणत्या क्षणी दोन मॅसेज येणार आहेत. पहिला जो मॅसेज येणार आहे तो येणार आहे ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचा, म्हणजेच की सुरुवातीला एक हजार पाचशे रुपये जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज येईल. आणि दुसरा जो मॅसेज आहे तो देखील एक हजार पाचशे रुपयांचाच येणार आहे, तो म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला अशा प्रकारचे दोन मॅसेज येणार आहे. मात्र आता लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता असेल, पंधरावा हप्ता असेल किंवा इथून पुढचे सर्वच हप्ते असतील, म्हणजेच की कोणत्या हप्त्याचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्याकरिता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही हे काम करू शकता आणि हे जर काम केलं तरच तुम्हाला हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आता थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता सर्वच लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे. ते काम म्हणजे सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली तरच तुम्ही लाभासाठी पात्र असाल, अन्यथा तुम्हाला या ठिकाणी हप्त्यापासून वंचित देखील करण्यामध्ये येईल. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सरकारने सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणे या ठिकाणी अनिवार्य केले आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. आता ई के वाय सी कुठे करावी तर तुम्ही घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने मोबाईलमध्ये देखील ई के वाय सी करू शकता. ई के वाय सी करण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता किंवा तुम्ही या ठिकाणी ई सेवा केंद्र असेल किंवा सी एस सी सेंटरमध्ये देखील जाऊन फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आणि ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता तुमचा प्रश्न असा असेल की ई के वाय सी का करावी, तर आता सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आवाहन या ठिकाणी केले गेले आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये आली होती आणि यामध्ये असं आढळून आलं की बऱ्याच महिला बोगस पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. म्हणजेच की आता बोगस महिलांना लाडकी बहीण योजनेमधून अपात्र करण्यासाठी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. जर तुम्ही अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी त्वरित करून घ्या. सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. आता नेमका हप्ता कधी मिळणार तर लक्षपूर्वक पाहत चला. समोर आलेल्या माहितीनुसार आता सर्वात आधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. म्हणजेच की सुरुवातीला एक हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील आणि याच महिन्यामध्ये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो आता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाईल. साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण केले जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैशांचे वितरण केले जाईल. अशा प्रकारे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती चौदावा हप्ता जमा होईल आणि जसा चौदावा हप्ता जमा होईल तसा लगेच पंधरावा हप्ता म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा देखील हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल. याचं मुख्य कारण कोणतं आहे तर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करायला सरकारला उशीर झाला आणि यामुळे आता दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जातील. आता सर्वात आधी ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो कधी मिळणार? तर आता समोर आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. साधारणतः तीन ते चार दिवसांमध्ये ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होतील आणि ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले की लगेच नंतर पंधराव्या हप्त्याचे म्हणजेच की सप्टेंबर महिन्याच्या देखील हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील. अशा प्रकारे आता येत्या काही दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होतील. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.